बीएससी एग्रीकल्चर संपूर्ण माहिती. हा व्हिडिओ जर आपणास आवडला किंवा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. BSc agriculture, Bachelor of Science in Agricultural हा एक व्यावसायिक पदवी अभ्यासक्रम आहे, जो कृषी, शेती, पशुपालन, वनस्पती विज्ञान, माती विज्ञान आणि शेतीच्या विविध पैलूंवर लक्ष केंद्रित करतो. भारतातील कृषी क्षेत्र हे देशाच्या अर्थव्यवस्थेचे महत्त्वपूर्ण अंग आहे आणि बीएससी एग्रीकल्चर हा कोर्स या क्षेत्रात एक महत्त्वपूर्ण करिअर देण्यास मदत करतो. या कोर्समध्ये शास्त्रीय तत्त्वे, शेती व्यवस्थापन आणि कृषीच्या आधुनिक तंत्रज्ञानाबद्दल सखोल ज्ञान दिले जाते. अभ्यासक्रमाची रचना. बीएससी एग्रीकल्चर अभ्यासक्रम साधारणपणे 4 वर्षाचा असतो आणि यामध्ये 8 सेमिस्टर असतात. प्रत्येक सेमिस्टरमध्ये विविध विषयांचा समावेश केला जातो, ज्यात सैद्धांतिक आणि प्रायोगिक दोन्ही प्रकारचे शिक्षण दिले जाते. विषयांचा समावेश: प्लांट बायोलॉजी, वनस्पतींची रचना, वाढ आणि त्यांच्या विविध प्रक्रिया यांचा अभ्यास. नंबर 2, मृदा विज्ञान, सॉइल सायन्स, मातीचे गुणधर्म, त्यांचे वर्गीकरण आणि मातीच्या शेतीमध्ये महत्त्व. नंबर 3, पशुपालन, पशुधन व्यवस्थापन, पशूंची पोषण गरजा आणि त्यांचे आरोग्य व्यवस्थापन. नंबर 4, जलसंपदा व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापनाचे तंत्र, जलसंपदा शाश्वत वापर आणि सिंचन तंत्रज्ञान. नंबर 5, शेती यांत्रिकीकरण, फार्म मशिनरी, आधुनिक शेती यंत्रसामुग्री, ट्रॅक्टर आणि इतर उपकरणे वापरण्याचा तंत्राचा अभ्यास.
नंबर 6, कृषी अर्थशास्त्र. कृषी उत्पादनाचे आर्थिक व्यवस्थापन, बाजारभाव आणि शेतकरी अर्थव्यवस्था. नंबर 7, किडे आणि रोग व्यवस्थापन. पिकांचे किडे, रोग आणि त्यावरील नियंत्रणाचे तंत्र. प्रवेश प्रक्रिया. बीएससी ॲग्रिकल्चरच्या प्रवेशासाठी साधारणतः 12वीत विज्ञान शाखेत उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. काही विद्यापीठे किंवा संस्थांकडून प्रवेश परीक्षाही घेतली जाते, जसे की ICAR, AIEA, Indian Council of Agricultural Research, All India Entrance Examination किंवा राज्यस्तरीय परीक्षा. आवश्यक पात्रता. शैक्षणिक पात्रता 12वी विज्ञान शाखा, PCB, PCM, PCMB उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. किमान गुण. काही विद्यापीठांमध्ये किमान 50% गुण आवश्यक असतात. वयोमर्यादा. सामान्यतः 16 ते 23 वर्ष वयोगटातील विद्यार्थी पात्र असतात. करिअर संधी. बीएससी एग्रीकल्चर पूर्ण केल्यानंतर विद्यार्थ्यांना विविध क्षेत्रामध्ये करिअरच्या संधी उपलब्ध होतात. काही प्रमुख क्षेत्रे खालीलप्रमाणे आहेत. नंबर 1, कृषी अधिकारी. सरकारी किंवा खाजगी संस्थांमध्ये कृषी अधिकारी म्हणून काम. नंबर 2, कृषी संशोधन वैज्ञानिक. कृषी संशोधन संस्था किंवा विद्यापीठांमध्ये संशोधन कार्य. नंबर 3, शेती व्यवस्थापक. मोठ्या शेती प्रकल्पांच्या व्यवस्थापनात काम. बीज तंत्रज्ञ. बीज उत्पादन, चाचणी आणि वितरण क्षेत्रात काम. नंबर 5, कृषी विस्तार अधिकारी. शेतकऱ्यांना तंत्रज्ञान आणि आधुनिक शेती पद्धतीचे प्रशिक्षण देणे. भविष्यातील संधी आणि आव्हाने. भारतातील कृषी क्षेत्र हे दिवसेंदिवस विकसित होत आहे. जैविक शेती, हरित तंत्रज्ञान आणि पाणी व्यवस्थापनाच्या आधुनिक तंत्रज्ञानामुळे कृषी क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर बदल होत आहेत. बीएससी ॲग्रिकल्चरच्या विद्यार्थ्यांसाठी हे नवीन संधीचे दार आहे. तथापि शेतकऱ्यांच्या आर्थिक आव्हाने, हवामानात बदल आणि जमीन धारणेच्या समस्यांना तोंड देण्यासाठी विद्यार्थ्यांना सज्ज असावे लागते. बीएससी ॲग्रिकल्चरल हा एक व्यापक आणि व्यावसायिक अभ्यासक्रम आहे, जो विद्यार्थ्यांना कृषी क्षेत्रात सखोल ज्ञान आणि कौशल्य प्रदान करतो. या कोर्सद्वारे विद्यार्थ्यांना शेती, पशुपालन, मृदा विज्ञान, जलसंपदा व्यवस्थापन आणि कृषी अर्थशास्त्र याबद्दल सखोल ज्ञान मिळते.
करिअरच्या दृष्टीनेही हा कोर्स अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, कारण यामुळे विद्यार्थ्यांना विविध क्षेत्रांमध्ये संधी उपलब्ध होत असतात. बीएससी एग्रीकल्चर कोर्स पूर्ण करून विद्यार्थी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून कृषी क्षेत्रात नवी उंची गाठू शकतात. या क्षेत्रात अनेक संधी आहेत, परंतु तितकीच जबाबदारीही आणि आव्हानेही आहेत. योग्य प्रशिक्षण आणि ज्ञानाने या क्षेत्रात मोठे यश प्राप्त होऊ शकते.